नमस्कार, सुस्वागतम, welcome. चला, आजचा ब्लॉग पहा शेवटपर्यंत, तुम्हाला कळेल म्हणजे मी कुठं चालली कुठं नाही. ठीक आहे, चला चला. आता मी घरातनं निघाले पटापटा पटा एकदम, कारण मला स्टेशन हायको ह्याला जायचं आहे, चर्चगेटला जायचं आहे. तर आता मी मेट्रो पकडला, पटापटा मेट्रो पकडला, कारण मला हे चाललं थोडंसं काम आहे माझं. तर मी आता म्हटलं हे करावं म्हटलं, काय म्हणतात मला मेट्रो पकडाय, काय मेट्रो म्हणते मला ना यार, मी गलत उतारली एकदम. मला स्टेशन कोर्टला जायचं आहे ना, तर मला आता परत वर जायला लागेल. तर मी गलत उतारली, मांजरी साईडला, ह्या साईडला वेस्टर्न लाईनला उतारली मी. तर मला आता आहे ना वापिस वरती जायला लागेल, कारण की कसं आहे माहिती आहे का, मला पलीकडे जायचं आहे. एक व्हिडिओच्या चक्करमध्ये ना मला उशीर झाला. चला भावांनो बहिणींनो, आता पलीकडे साईडला जाते, मेट्रोमधून मी गलतीने उतरते खाली. आजची धावपळ बघू शकता दिवसभरची. ठीक आहे, परत वरती आले मी. चला चला, तिकीट काढलं, आता बंबर सेंटर जाते. चला, त्या ट्रेनसाठी वाट बघते, मग चर्चगेटला उतरते, तिथून पण रिक्षा करायला लागेल मला. बघा मी आता आहे ना चर्चगेटला चालले, ट्रेन थांबली तिथं. आणि बघा ट्रेन किती मोकळीच्या मोकळी आहे सध्याला, म्हणजे 11च्या नंतर ट्रेन मोकळी असते, 11 साडेअकराच्या नंतर. सकाळची खूप गर्दी असते, कारण सगळी लोक कामाला जातात ना त्याच्यामुळं. आता तुम्ही म्हणता तू कुठे चालली, मी चालली स्टेशन कोर्टला, माझं काम आहे रे माझ्या बाळांनो. माझं जोपर्यंत काम होत नाही ना तोपर्यंत मी गावी जाऊ नाही शकत ना रे, कारण कसं आहे मला पण लय मजबुरी आहे. मी सध्या काय गोष्टी मी तुम्हाला सांगू नाही शकत, पण कसं आहे माहिती आहे का, काय गोष्टी आहेत मी तुमच्यापर्यंत शेअर करायचा कोशिश करते, पण मी मजबूर आहे म्हणून मी सांगत नाही तुम्हाला. तर माझं आता आज तारीख तर नाही, पण माझं दुसरं पण काम आहे ना. ठीक आहे, तर आता मी बघा कुठं उतरायला लागली, मी चर्चगेटला उतरन, तुम्हाला दाखवते माझा प्रवास आणि आज काय काम होतं काय नाही ते तुम्ही तुमच्या डोळ्याने बघा. ठीक आहे, चला बघा चर्चगेट पूर्ण स्टेशन खाली आता होईल बघा, ट्रेन पूर्ण खाली होईल, सगळे उतरायला लागेल बघा. ठीक आहे, चला त्या साईडने उतरू आपण, नाही तर त्या साईडने उतरू. चला मोकळं झाली गाडी तशी बघायला गेलं तर. चला ह्या साईडने पण जाऊया, ह्या साईडने पण जाऊ शकतो आपण एकदा. ठीक आहे, चला बघा चर्चगेट आहे बघा, बघा किती मोठं स्टेशन आहे, किती मोठं आहे. वाव, व्हेरी नाईस, एक नंबर, साफसुथरं पण आहे तेवढंच. चला आता मला जायचं, उशीर झालाय, ते बघू शकतो. बघा कसं वाटतं तुम्हाला मुंबई बघायला मजा येते ना? मुंबईचं फिरायचं असेल तर खिशामध्ये पैसे पाहिजेत आणि मुंबई फिरू शकता तुम्ही, पाहिजे ते. ठीक आहे, चला बघा इथून पण टॅक्सी केली मी स्टेशन कुठलं जायला. चला शेअरिंगमध्ये जाते, शेअरिंगमध्ये बघू शकता हे बघा. चला स्टेशन कुठलं आली मी आता, माझं काम आहे थोडंसं जरा. ठीक आहे, तुम्हाला दाखवते काय. चला झालं माझं कोर्टचं काम. बापरे, 2-3 तास गेलं.
चला, चांगली गोष्ट आहे, वकील आले, वकिलांनी पण खूप काम केलं आणि झालं आपलं काम. पेपर बिपर सगळं सबमिट केलेलं आहे. आता आता कवा का भेटेना पैसे, टेन्शन नाही, आहे का नाही? आता मी मोकळी झाली. चला, अजून आता आपल्याला बघा कमसे कम आता काही गोष्टी मी नाही सांगू शकत तुम्हाला. आता तुम्ही म्हणसान काम कोणी केलं कोणी नाही, तर आपल्या वकिलानेच केलं आहे. ठीक आहे, चला. आणि तुम्ही तीनदा तीनदा असं कमेंट करत जाऊ नका रे मला. वाव, किती भारी वाटते ना. धूप धूप से निकला है कभी रूप की रानी, गोरा रंग काला में खिल जाए. वाव, बघा माझी मुंबई किती मस्त वाटते बघा. वाव, किती भारी वाटते ना बघा, किती मस्त वाटतं बघितलं का? लयच भारी वाटते. चला बाई, मी रस्ता क्रॉस करते. चला, काय तर खाते मी, जेवली नाही आम्ही अजून, भूक लागली मला पण. पण आता सध्या मी नाही खात खात, दुसरीकडे जाते, काय तर खाते, चांगलं स्पेशल खाते आज. ठीक आहे, चला. बघा मुंबई बघितलं? वाव, किती मोठे मोठे बिल्डिंग आहे. तुम्हाला दाखवा, थांबा आता एक मिनिट थांबा. किती मस्त वाटते ना वातावरण बघा, गाड्या घोड्या बघा. हे चर्चगेट स्टेशन आहे, हे बघा, हे चर्चगेट स्टेशन आहे. हे बघितलं बघा, किती भारी वाटते ना. बघितलं बिल्डिंग किती मस्त मस्त बिल्डिंग आहे, बघितलं का? बघा किती छान वाटते, बघितलं बघा, उची हे बिल्डिंग बाबा, पब्लिक किती चालतंय बघितलं. हे बघा चर्चगेट, हे आहे चर्चगेट बघा, किती मस्त वाटते ना. हे बघा, हे चर्चगेट स्टेशन, हे बघा किती भारी वाटते ना. बघा बघा किती मोठंच्या मोठं आहे बघा. बघितलं पब्लिक किती चालतंय बघा, किती मोठं स्टेशन आहे बघा. चला काहीतरी खाऊया आपण गरम गरम. काय खाऊ? शेवपुरी खाऊ का पानपुरी खाऊ? चला बघूया. बघा सेल्फी स्टँड आहे रोडवरचं. चल मग दाखवते बघा. चला मी शेवपुरी घेतली मस्तपैकी एकदम बघा. इसमें दाखव. Thank you. बघा <laughs> thank you.
वाव. चला, आता आपण तिकीट काढूया आणि मग खात जाऊया. ठीक आहे, इथं लाईन लावते, तिकीट काढते. मी तिकीट नाही काढलं ना. चला, मी तिकीट घेतलं. आता एका ट्रेनमध्ये जाऊन बसते. ठीक आहे, चला. चर्चगेट आहे, चर्चगेट. एक थंडा घेतला आणि शेवपुरी घेतली. आता जाऊन बसून ट्रेनमध्ये बसून खाते. ठीक आहे, चला. शेवपुरी घेतली मी खायला आणि एक थंडा घेतला प्यायला. चला, मस्त खाते आता. बघा. चला, खाऊन घेते. बघा, हे मरीन लाईन हा स्टेशन आहे, बघू शकता तुम्ही. तरी आज लवकर चालली म्हणून माझी ट्रेन खाली भेटली. आता बघा, थोडा टाइम मरीन लाईन बघा, हे किती मस्त आहे, बघितलं का? चला भावानं बघितलं. चला, मी घरी आली. आता मी काय काय घेऊन आली बघा. हो का, हे सगळं घेऊन आली एवढं तुम्हाला दाखवते बघा. चला, किचनमध्ये जाऊया. सकाळ उपाश तापाशी तशीच गेली. बरं झालं, सकाळी मी सगळी कामं करून गेली होती, माहिती आहे का? आता बघू शकता तुम्ही, लाईट लावते. फ्रीज तर माझा बंद आहे हो, काय सांगू तुम्हाला. हो का, तुम्ही माणसं हे आहे चालू का बंद आहे? फ्रीज बंद आहे, काय नाही फ्रीजमध्ये ठेवायला लागत. म्हणजे असंच मी काय काय सामान असं ठेवते मी मोकळंच. आता फ्रीज बनल बघा, तुम्हाला दाखवते मी काय काय आणले काय काय नाही. ठीक आहे, चला चला बघा तुम्ही काय काय आणलं ते तुम्ही बघू शकता. हे टरबूज आणलंय मी. हो का, फ्रीज नाही ना तर फ्रूट तर खाते कमसे कम. हे टरबूज आणले. त्याच्यानंतर 1 लिटर दूध आणलं मी आताच. आणि हे पण एक टरबूज आणलं बघा, कारण मला टरबूज आवडतात खायला. त्याच्यानंतर हे देवासाठी एक नारळ, देवाचं म्हणजे तांब्यामध्ये, कारण तांब्या मला घासलायचा आहे अजून चांगला. आणि हे असं करून देवाजवळ ठेवायचं आहे टावेल टॉवेल. आणि बघा अजून मी काय आणले बघा, अजून बघू शकता तुम्ही. हे मच्छी आणली बघा, एवढीच मच्छी. आता तुम्ही म्हणता एवढीच मच्छी का आणली? आता माझ्या फ्रीज बंद आहे म्हणून एवढीच मच्छी आणली. आता तुम्ही ओळखू बघा शकता, ताजी ताजी मच्छी होती रे मार्केटमध्ये. आणि हो का, एवढीच मच्छी घेतली मी. तुम्ही म्हणता एवढीच मच्छी केवढ्याची आणली, का आणली? आता मला लई भूक लागली होती, काय खाऊ काय खाऊ, मला असं वाटतं होतं तिखट झणझणीत खावं. त्याला झणझणीत तिखट तिखट बनवते, भात बनवते आणि भातासंग खाते. ठीक आहे, चला मग भावानं, हे बघा एवढी मच्छी मी केवढीची आणली माहिती आहे का? एवढीची मच्छी 40 रुपयाची आणली. <laughs> मस्त आहे का, एकदम ताजी ताजी मच्छी हो का, एकदम ताजी, कडक कडक बांगडा हो का, कडक कडक पापलेट आहेत. ठीक आहे, चला भावांनो तुम्हाला दाखव सांगते. अजून कोर्टामध्ये गेलते, सेशन कोर्टला जाऊन आली. आता एक आली हो का, किती वाजल्या? 5:45 झाल्या, म्हणजे 6 वाजून 10 मिनटं झाली, 6:15 झालंच म्हणजे थोडक्यात. कवा गेलती मी माहिती आहे? कमसे कम 10:45 वाजता घरात निघाली होती मी. एकदम पटापट पटपट पटपट मेट्रो रिक्षा पकडली माझ्या घरापासून, नंतर मेट्रो पकडली, मेट्रो नंतर मग मी ट्रेन पकडली आणि ट्रेन मग तिथून टॅक्सी पकडली. पटकन पोचली मी एका मिनटात, म्हणजे एका तासाच्या आत मी पोचली तिथं. मी बघितलंच नाही पैसा बिसा, फटफट पटपट पटपट गेली, पटपट कामं झाली. वकिलांनी पण कामं पटकन केली, वकील पण आला होता, पटकन वकिलांनी पण कामं सगळी केली. झालं आता माझं पार पडलं. आता ते प्रोसिजरला टाकले, आता त्याला 1 महिना लागतो का 2 महिने लागतो माहीत नाही मला, पण ते टाकलं. आता त्याचं जे पण होतं ना प्रोसिजर ते सगळं केलं <coughs> वकिलांनी केलं. <coughs> ठीक आहे, तर thank you so much वकिलाला पण बोलते. आणि <coughs> ठसका लागतोय बाबा. आता त्याला मच्छी आणली, फ्रूट आणलं, उद्या आता फ्रीजचं काम करून घेते. आणि भावांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नक्की कमेंटमध्ये सांगा. आता माझी जवळची तारीख आहे म्हणून मला गावाला पण जाता येणार नाही. आता म्हणजे आता 4-5 दिवसावर तारीख आहे, तर आता मी लगेच जाऊ नाही शकत गावाला, माझी मजबुरी थोडं समजून घ्या. तर आता मी आप्पाला कदाचित बोलून माल घेऊन कसा मुंबईला, ठीक आहे, किंवा मी एक दिवसासाठी गावाला चालली, लगेच पटकन जाऊन यायचं आहे मला. ठीक आहे, तर भावानं काय चुकलं असेल तर माफी असावी. आणि चला तुम्हाला ब्लॉग चांगले चांगले दाखवते. आता मोदीसाला जायचे काम बघायला मला मुंबईमध्ये, मी मॅडमने बोलवले, तर मॅडमचं घर पण तुम्हाला दाखवते. मॅडम मला काय म्हणते काय नाही ते तुम्ही नुसतं ऐकून घ्या, बघा ते लोक मला काय म्हणतात काय नाही. ठीक आहे, तर कामाला पण लागते, कुठे ना कुठं काम करते, काम करणं गरजेचं आहे. काम बघत बघते यूट्यूबचं चॅनल पण चालवते, सगळं बघायला लागते आपल्याला, नाही तर मग स्वतःचा काय ना काय बिझनेस करते मी. ठीक आहे, चला बाय.